नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया दोन मार्च दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर, आज फ्लॉवरचे दर कमी झाले आहेत. किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोबी, किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर, आज कोथिंबीरचे दर कमी झाले आहेत. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी, आज मेथीचे दर स्थिर आहेत. किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो, आज टोमॅटोचे दर स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी आठशे रुपये प्रति क्विंटल. वांगी, आज वांगीचे दर थोडे घसरले आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची, आज हिरव्या मिरचीचे दर वाढले आहेत. किमान दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.